नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व पुरवठा विभाग बघा याचे पेपर होऊन जवळपास दोन महिने झालेले आहेत. पुरवठा निरीक्षक निकाल कधी, डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व पुरवठा विभाग याचे पेपर होऊन जवळपास दोन महिने झालेले आहेत, तरी देखील त्यांनी निकाल जाहीर केलेला नाही. संबंधित विभागाकडून अशी माहिती मिळालेली आहे की तुमचा निकाल अजूनपर्यंत तयार झालेला नाही. I B P एसकडून बघा, तुमचा पेपर I B P एसने कंडक्ट केला होता. I B P एसकडून निकाल प्राप्त झाल्यानंतर I B P एसकडून निकाल प्राप्त झाल्यानंतर लवकरात लवकर निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच कृषी सेवक ठाणे विभागाचा सुधारित निकाल जाहीर केलेला आहे. तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. जलसंपदा विभाग, अन्न व पुरवठा विभाग, नगरपरिषद भरती यांच्या परीक्षा होऊन बरेच दिवस झालेले आहेत, अद्यापही त्यांनी निकाल जाहीर केलेले नाही. जलसंपदा विभागाकडून अशी माहिती मिळाली होती की निकाल तयार झालेले आहेत. निवडणूक पिरियडमध्ये निकाल जाहीर करण्यासाठी त्यांनी परवानगी मागितलेली आहे. परमिशन मिळाल्यानंतर तुमचा निकाल जाहीर करण्यात येईल, परंतु अजूनपर्यंत त्यांनी निकाल जाहीर केलेले नाहीत. निकालाबाबत navin update मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.